सत्ता संघर्षाचा महाफैसला.
मालवणमध्ये शिंदे शिवसेनेचा विजय झालेला आहे आणि आपल्यासोबत आता आहेत या ठिकाणी दत्ता सामंतजी.
हो, पाहिजे ते जरा बोला.
दत्ता सामंत, काय सांगाल एकंदरच अं, या विजयी सूत्रधार आपण कोणाला मानता, काय सांगाल?
आजचा जो विजय आहे तो प्रामुख्याने आमच्या कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे यांनी येत्या मागच्या एक वर्षामध्ये जे काम केलं आहे, अधिवेशनामध्ये असेल किंवा मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये असेल, अभ्यासू जी अधिवेशनाने भाषणं केली आणि गेल्या एक वर्षामध्ये जे काम होतं त्या कामाचा आणि आमदारांचं कर्तृत्व विजय आहे. आम्ही त्यांना फक्त साथ दिली, पण आमदार ज्या पद्धतीत आमचं काय सुद्धा जे हिवाळी अधिवेशन होतं ते अधिवेशन कदाचित त्या इलेक्शनच्या पूर्वी जर झालं असतं तर याहीपेक्षा अजून आमचे चार पाच नगरसेवक वाढलेले तुम्हाला दिसले असते. पण सर्वसामान्यांची जी प्रतिक्रिया आली, आमदारांनी कशा प्रकारे प्रश्न मांडले ते बघितल्यानंतर आमदारांनी हा मालवण वासींनी दिलेला एक या इलेक्शनने मत दिलेला एक विश्वास आहे. पण मालवणचं विजन कसं करणार, कसं बनवणार हे आमदारांनी आता मांडलं, प्रस्तावना केली आणि लोकांना सांगितलं, तरी लोकांना ते पटलं की ह्याच हाच माणूस आपल्या मालवणचा कायापालट किंवा मालवण शहराचा विकास करू शकतो. हा विश्वास ठेवून त्या जनतेने दिलेजींना आशीर्वाद दिले. आमची जबाबदारी वाढलेली आहे. आम्हाला येत्या पाच वर्षात जनतेच्या मतदारांच्या मनातलं मालवण शहर बनवण्याची आम्ही कटिबद्ध आहोत. त्यामुळे आजचा जो विजय आहे तो मी सन्मान निलेश राणे यांच्या यांचा करिश्मा आहे. या ठिकाणी शिंदे साहेब आले, यांची सभा झाली, त्याचाही आम्हाला फायदा झाला. उदयजी आले, त्यांची सभा झाली, त्याचाही आमचा फायदा झाला. माझे सर्व जिल्ह्यातील, माझ्या तालुक्यातील, माझ्या पक्षाचे सगळे सहकारी पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी अहोरात्र मेहनत घेतली, काम केलं. त्या सगळ्या श्रेय या कार्यकर्त्यांना जातं आणि शिवसेना निलेशजींच्या माध्यमातून पुन्हा एकदा सिंधुदुर्गामध्ये जोमाने उभी असताना आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच या ठिकाणी आपल्यासोबत आता दत्ता सामंत यांनी आज अ, या विजयाचे सूत्रधार निलेश राणे यांना मानलेलं आहे. कोकणसाद live साठी मालवण.
एक मिनिट, एक मिनिट.